पुण्यामध्ये कोणते प्रश्न भेडसावत आहेत ते देखील आपण पाहूयात. इंद्रायणी सुधार प्रकल्प हा देखील महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. वाहतूक कोंडीतून सुटकेसाठी पुणेकरांची मागणी होते. रस्ते हे वाढवावेत, रस्त्यांचा विकास करावा अशा प्रकारची मागणी देखील होते. रिंग रोडचा मुद्दा देखील मार्गी लावावा अशा प्रकारची मागणी देखील पुणेकरांकडून केली जाते. ड्रग्ज, अंमली पदार्थ विक्रीवर कडक कारवाई करावी अशा प्रकारची मागणी देखील पुणेकरांकडून केली जाते. पिण्याच्या पाण्याचे नियोजन व्हावे अशी मागणी देखील पुणेकरांकडून केली जाते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल. ज्ञानेश्वर, पुणेकरांना नेमके कोणते प्रश्न भेडसावत आहेत आणि तिथले लोकप्रतिनिधी या हिवाळी अधिवेशनामध्ये कशा प्रकारे हे मुद्दे मांडू शकतात?
Pune हे विद्येचं माहेरघर, मात्र याच पुण्यात गुन्हेगारी कशा पद्धतीने वाढली हे मागच्या काळात आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. ड्रग्जचा मुद्दा असेल, अंमली पदार्थांचा मुद्दा असेल आणि एकूणच जे अवैध धंदे आहेत ते कशा पद्धतीने वाढत आहेत आणि त्यासोबतच या सगळ्या संबंधानं गुन्हेगारीची जी वाढती सगळी आपल्याला आकडेवारी पाहायला मिळते, हा अत्यंत भीषण पुणेकरांच्या समोरचा प्रश्न आहे. सगळेजण या गुन्हेगारीला आणि अंमली पदार्थांच्या विक्रीला, एकूणच सगळे जे काळे धंदे राजरोसपणे सुरू असतात या सगळ्या गोष्टींना वैतागलेले आहेत आणि त्यातून सुटका मिळावी अशा पद्धतीची मागणी इथल्या सर्वसामान्य जनतेची आहे. हे मुद्दे आमदार अधिवेशनात मांडतील आणि त्यावर चर्चा होईल अशा पद्धतीची अपेक्षा आहे. इतकंच नाही तर या भागात जर आपण पाहिलं तर वाहतूक कोंडीचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न भेडसावतो, त्यातून वेळ नाहक वाया जातो. अशा वेळी त्यावर चर्चा होणं, तो मुद्दा मार्गी लागणं महत्त्वाचं ठरतं. मेट्रोचं जे जाळं आहे ते विस्तारावं आणि मेट्रोच्या माध्यमातून जी वाहतूक आहे ती अधिक वेगानं पुढे सरकेल अशा पद्धतीची अपेक्षा पुणेकर व्यक्त करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं नियोजन, जे वेगवेगळ्या भागांमध्ये अनेक दिवस पाणीपुरवठा बंद असतो, कमी दाबानं पाणीपुरवठा होतो, अशा वेळी सगळ्यांना समान पाणी मिळावं, समान दाबानं पाणी मिळावं अशी प्रमुख मागणी पाण्याच्या संदर्भानं देखील आहे. या सगळ्याचा विचार जर केला तर विकासाच्या दृष्टिकोनातून मोठे प्रकल्प येणं, MIDC वेगवेगळ्या भागांमध्ये सुरू होणं, ज्यामध्ये भोरकरांची विशेषतः अपेक्षा आहे की MIDC त्या भागात व्हावी. यासोबतच आपण जर पाहिलं असेल तर बेरोजगारी जी आहे ती मोठ्या संख्येनं वाढते, त्या संबंधानं काही प्रयत्न आमदारांकडून होणं अपेक्षित आहे. यासोबतच आपण वेगवेगळ्या प्रकल्पांचा जेव्हा विचार करतो तेव्हा पुरंदरमध्ये
नक्कीच ज्ञानेश्वर, मी तुला थोडं थांबवतोय.